छान साडी, एक नंबर साडी आहे आणि कपडा सॉफ्ट मध्ये येईल. नारायणपेठमध्ये आहे. हे प्युअर सिल्क मध्ये नारायणपेठ, कमी रेटचा. ही लोटस पैठणी, मार्केटची ट्रेंड आरीवर्क मध्ये.
किती कलर आहे. म्हणजे आपण आता हडपसरला द्वारकादास श्यामकुमार हे नवीन शोरूम ओपन झालेले आहे. नोबल हॉस्पिटलच्या बरोबर ऑपोजिट आहे. हे दोन मजली शोरूम आहे, भव्य शोरूम आहे. तिथं आपण आता पैठणी देण्याघेण्याच्या साड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. हे दोन मजली शोरूम आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण. आज आपण हडपसरला द्वारकादास श्यामकुमार हडपसर शाखेमध्ये आलेले आहे. हे दोन मजली शोरूम आहे. नोबेल हॉस्पिटलच्या बरोबर समोर हे नवीन शोरूम चालू झालेलं आहे द्वारकादास श्यामकुमार. इथं तुम्हाला आता पैठणीचे भरपूर ऑफर आहे आणि भरपूर व्हरायटीज आहे. नारायणपेठ पैठणी, सिल्क पैठणी आणि तुम्हाला आरीवरच्या पैठणीच्या भरपूर व्हरायटीज आहे. आता तुम्हाला शोरूम आहे. तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चला बघू आपण त्यांच्याकडे आता पैठणीच्या कोणत्या कोणत्या व्हरायटीज, नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत.
आपल्या DS मिलमध्ये हडपसर येथे नवीन झालेल्या मिलमध्ये आता कलांजली नावाने पैठणी आलेले का कडियाल, कलांजली, पल्लू. आणि आपल्याला ही खूप कमी रेंजमध्ये ऑफरमध्ये आहे. 2865ची फक्त 1790 मध्ये बसणार आपल्याला ही.
हे पदर आहे ना?
हा पल्लू आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन अशी येणार तुम्हाला.
याचा काय ब्लाऊज?
आणि आतमध्ये 6 ते 7 कलर येतील तुम्हाला.
ओके. ह्याचा ब्लाऊज बीस काय?
ब्लाऊज असा रेड कलरचा आहे, रेड.
ओके.
रेड कलरचा पीस येईल आणि ऑल ओव्हर डिझाईन आहे पूर्ण.
ह्याच्यात कलर पण असेल ना?
कलर आहे त्यामध्ये, हे बघा, हे त्यातले कलर्स येतील. एक कलर्स 7 ते 8 कलर येते त्यात. हेच कलर्स आणि आहे नारायणपेठमध्ये आहे. हे प्युअर सिल्क मध्ये नारायणपेठ, कमी रेटचा. हा पल्लू येईल आणि ऑल अशी बुट्टी येईल. हा बुट्टी.
ट्रेंडिंग साडी नारायणपेठ.
हा ट्रेनिंग मध्ये चालू आहे सध्या, रनिंग मध्ये नावान चालणारे पाट नारायणपेठमध्ये. आणि यामध्ये तुम्हाला कमीत कमी 10 ते 12 कलर मिळतील.
ह्याची काय रेंज आहे?
ही स्वस्त मध्ये आहे, प्युअर सिल्क मध्ये आहे पण स्वस्त रेट मध्ये आहे. हा 4465चा आहे, आपल्याला 2790 मध्ये मिल रेट मध्ये बसेल.
ह्याच्यात कलर?
याच्यामध्ये कलर भरपूर कलर आहेत, आता 8 ते 10 कलर आहेत. कलर्स
एक खोलून दाखव ना.
हा दाखव दाखवतो, हे पण दाखवतो. हे बघा, हे कलर्स.
एक कलर आहे. नारायणपेठ पैठणी.
नारायणपेठ पैठणी. हा नारायणपेठ हा पल्लू. आणि ऑलरेडी बुट्टी येणार.
नारायणपेठ पैठणी.
हा नारायणपेठ.
हे ट्रेंडिंग साडी आहे.
आणि खूप स्वस्त रेटमध्ये प्युअर सिल्क मधली आहे.
हे द्वारकादास श्यामकुमार हडपसर शाखेमध्ये हे आपण आता साडी बघतोय.
लोटस पैठणीमध्ये ही लोटस पैठणी मार्केटची ट्रेंड सध्या चालू असणारी. हा पदर येईल असा आणि पूर्ण बुट्टी साडीला आणि असा ब्रॉकेटचा पीस येईल. आणि ही स्वस्त मध्ये आहे, प्युअर सिल्क मध्येच आहे पण कमी रेटमध्ये आहे. 9100ची आहे, 5690ला बसते आपल्याला, 5690ला मिल रेटमध्ये.
ओके.
आणि साडी खूप रिच आहे बघा, पूर्ण ब्रॉकेटचा पीस, पल्लू, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला, बॉर्डर.
हे लोटस पैठणी.
लोटस. आणि कपडा वगैरे हो, 6, 5-6 कलर आहे.
ह्याच्यात कलर असते ना? एक कलर दाखवता का दुसरा?
हो, कलर दाखवतो तुम्हाला. रामा ग्रीन, ग्रीन, हा वाईन्स, पिंक,
हे लोटस पैठणीचे
लोटस पैठणी.
कलर.
पूर्ण कलर आहे. मुनिया, मुनियार नावानं पैठणी आलेली आणि कमी रेटमध्ये एकदम छान व्हरायटी आहे. ऑल ओव्हर डिझाईन आहे, भरपदर आहे आणि स्वस्त म्हणजे मिल वापरमध्ये तुम्हाला 2300 20ची फक्त आणि फक्त आणि फक्त तुम्हाला बसला हा पीस 1450ला.
ओके.
एकदम स्वस्त रेटमध्ये. आणि याच्यामध्ये कलर पण ऑलरेडी तयार आहेत, स्टॉक पण भरपूर आहे.
हे बघा, त्यातले कलर्स दोन म्हणून घे म्हटले. हा एक पल्लू आणि ब्लाऊज. हो म्हणून ना मग ते असे करा.
किती मस्त आहे.
छान साडी, एक नंबर साडी आहे बघा. आणि कपडा सॉफ्ट मध्ये येईल.
ह्याच्यात कलर किती मिळते?
कलर 5 ते 6 कलर ऑलरेडी तयार आहेत.
ओके. एक काट आहे आणि हे बुट्टी.
हो. लेटेस्ट कडियाल पॅटर्न मध्ये कमी रेट मध्ये, स्वस्त आणि स्वस्त, सगळ्यात स्वस्त साडी, एकदम मिल रेट मध्ये आपल्याला 3025 ची 1590 मध्ये.
कडियाल पाहिजे.
5 कलर येतील तुम्हाला यामध्ये ऑलरेडी आणि स्टॉक भरपूर आहे. हा पल्लू आहे आणि हा ब्लाऊज, पूर्ण बुट्टी येईल.
अजून एक दाखवतो का खोलून?
हो, दाखवतो. हा बघा.
जांभळा कलर.
वाईन्स कलर आहे हा. वाईन. हे कलर्स. ही आरी वर्क मध्ये.
अरे का.
हा आरी वर्क मध्ये बनविलेला पीस आहे आणि ही साडी, हा पीस, हा पल्लू.
आरी वर्क.
असा पीस येईल याच्या साडीवर.
थोडस पलीकडे.
आणि पूर्ण बुट्टी येणार हा. लस्ट्या आरी वर्क मध्ये. याचा रेट पण 2225 ची आहे, फक्त 1390 रुपयाला ऑफर मध्ये बसते आपल्याला.
आणि याच्यात कलर?
मिल रेट मध्ये कलर आहेत ना, कलर 5-7 कलर येते त्यात. हे बघा, हे बघा, एक कलर भरपूर आहेत.
किती कलर आहे.
5 ते 6 कलर तयार असतात त्यात.
धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता द्वारकादास श्यामकुमारच्या शोरूममध्ये हडपसर शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन दाखवले. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले ते एकदा आवर्जून या. तुम्ही हडपसर पट्ट्यामध्ये असाल तर हडपसरच्या जवळ असाल ते नवीन शोरूम चालू झालेले, तुम्ही एकदा शोरूमला भेट द्या. नोबेल हॉस्पिटलच्या बरोबर समोर आहे. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.